तर नमस्कार मित्रांनो, मुलींचा मेंदू डोक्यात नसून गुडघ्यात असतो हे चेक कसं करायचं, बरोबर का? तर ऐका मग अर्पिता, समज तू एखाद्या गावात गेली फिरायला, हां गावात फिरायला गेल्यावर अं, फिरून आली अख्खं गाव, फिरसं घरी आली तू.
बोला की.
हां घरी आल्यावर मग तुला मी अचानक विचारलं, अर्पिता घड्याळाला काटा किती, मग तू किती सांगशील?
बारा.
बघा मेंदू कुठं आहे? गुडघ्यात. डोक्यात असतं तर किती काटा सांगितलं असतं? कमेंट करून नक्की सांगा तुम्ही. मग का
मग गाडीला बाराच काट असते ते की.
बघा मित्रांनो कसं व्हायचं, कमेंट करून सांगा बरं पटकन.
ह्यांना वाटतं मी कधी घड्याळ बघितलंच नाही. मी ब अहो पोंचे बाबा, मला लय भारी घड्याळ पण कळते.
हां तुला घड्याळ काय करणार आहे, कळणार आहे?
हम्म.
घड्याळाचा काटा तुला माहित नाही तर घड्याळ कसं कळेल सांग बरं?
अहो पोंचे बाबा, मला कळतंय घड्याळ.
कसं कळेल सांग बरं तुला? घड्याळाला काटा किती तर बारा, घड्याळाला काटा बारा असतात. मग काय करावं असल्यानं?
मग तुम्हाला येते, तुम्ही का मला सांगितलं नाही? किती असते सांगा बरं.